नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गेवराई तालुक्यामध्ये सिंदखेड या ठिकाणी आणि आपले जे संदीपानजी ठोसर साहेब आहेत यांच्या आपण संत्रा बागेमध्ये आलेलो आहोत.
नमस्कार
तर अ, मंडळी, आपल्याकडं लोकांचं म्हणणं होतं की गेवराई असेल, मराठवाडा असेल किंवा बीड जिल्हा असेल या ठिकाणी संत्री येत नाही असं लोकांचं म्हणणं होतं. पण आज आपल्याकडे शेतकरी आहेत, आपण पाहत आहोत हे शेतकरी स्वतः संत्री खात आहेत. दाखवा त्यांना संत्री, ही संत्री खात आहेत आणि ही संत्री आपल्याकडं आपल्या गेवराई तालुक्यामध्ये सिंदखेड असल्या गावाच्या ठिकाणी ह्या संत्रीचा प्लॉट आहे आणि आपले जी संदीपानजी ठोसर साहेब आहेत तर यांनी हा प्लॉट चांगल्यारीत्या फुलविलेला आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार ठोसर साहेब, तुम्ही मला तुमचा परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. मी संदीपान ठोसर, राहणार शिंदखेडचा. ह्या संत्रा बाग ह्या आम्ही दहा दहा जणांचा ग्रुप असताना हे सगळ्यांनी लागवड केलेली. तर अशीच माहिती घेत घेत आम्ही अशा पद्धतीने हा बाग बनवलेला आहे. यांचे भरपूर जणांचे मार्गदर्शन घेऊन आमच्या गावात पूर्ण बागायतदार सक्सेसफुल झालेले आहेत. ह्यो बाग म्या गेल्या वर्षी सात लाखाला विकला, यंदा आठ लाखाला विकला, याच्या अगोदर साडेसहा लाख रुपयाला विकला. आमच्या गावात भरपूर प्रमाणात पैसे होऊ लागलेले आहेत. आता सध्या दीडशे एकर क्षेत्र क्षेत्र तयार झालेलं आहे. तरी हे आमचे दा आमचे मित्र आहेत, यांनी सुद्धा मला भरपूर मार्गदर्शन केलेलं आहे. याच्या अगोदर मी काय काय टाकलं हे सांगत आलो, यांनी परत लावला, यांचं बी सक्सेस झालं. यांनी पुन्हा दुसरी कंपनी आणलेली आहे, त्या कंपनीचं सुद्धा मला चांगला रिझल्ट माहीत आहे.
आज
तर मी म्हणलं हे सुद्धा आपण वापरू, काहीच अडचण नाही म्हणलो याला.
तर मंडळी, हा प्लॉट जो आहे तर ह्या प्लॉटसाठी यांनी सेंद्रिय पद्धतीने बऱ्यापैकी चांगला प्लॉट आणलेला आहे. म्हणूनच तुम्हाला ह्या फ झाडाला एवढे फळं दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता की एका एका फाटीला जवळपास पन्नास पन्नास चाळीस चाळीस फळं दिसत आहेत आणि ही फाटी एकदम गच्च भरलेली आहे. आता हे इतके दाट फळं आहेत की बघायचं काम नाही. आणि असं म्हणणं होतं लोकांचं की ह्या एरियामध्ये येत नाही, परंतु यांनी सेंद्रिय शेतीने आज काळाची गरज आहे आणि काळाची गरज असताना आपल्याला ह्या सेंद्रिय शेतीमध्ये उतरण्याची गरज आहे.
असं
परंतु काय टाकायचं, कधी टाकायचं, कसं टाकायचं हे पण नियोजन खूप महत्त्वाचं असतंय आणि त्याला कुठल्या वेळी काय द्यायचंय हे पण नियोजन करणं गरजेचं आहे. तर आमचे ठोसर साहेब आहेत, तर यांनी तुम्ही ह्यांना जे बेसल डोस दिलता कधी, हे माल धरायच्या आधी कधी दिलता?
हे पाच चार महिन्यापूर्वी.
चार महिन्यापूर्वी यांनी आपल्याला एक बेसल डोस दिलेला आहे आणि या बेसल डोसमध्ये त्यांनी जवळपास एक हायवा, एक ते दोन हायवा शेणखत वापरलेलं आहे आणि सेंद्रिय पद्धतीने चांगल्या पद्धतीने हे हे करतात आणि ड्रीपमधून सुद्धा वॉटर सोल्युबल खतं असतील, त्याच्यानंतर काही सेंद्रिय असतील, काही बोरान बोरेकॉल अशा प्रकारचे काही मायक्रोन्यूट्रंट असतील, काही अशा प्रकारचे खतं देऊन त्यांनी ही शेती अगदी एकदम नंबर एक डेव्हलप केलेली आहे. तर जर कोणाला ह्या संत्रा बागाविषयी काही अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ठोसर साहेबाला विचारू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून सबस्क्राईब करा, ही सर्व शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती. आपण आपल्या ह्या मोसंबी संत्री बागेसाठी ह्यांना आपण भेट द्यायची असेल तर तुम्ही गेवराईपासून अगदी दहा किलोमीटर अंतरावर आपलं सिंदखेड गाव आहे. खाली मी त्यांचा नंबर देईल किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, काही अडचण नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.